गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिणी. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? आ तुला तसं तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 4. मला नाही माहिती तुमची चहा पण झालाय का नाही, पण आमचा झालेला आहे. आणि आम्ही इकडे आलो फिरायला, दाजी आणि मी. बघू शकता इथं पाहिजे दाजी. आणि आमच्या इकडं नवरात्र आहे ना, तुमच्या इकडं पण असणंच आहे की नाही? तर नवरात्राच्या दिवशी आहे ना, म्हणजे नवरात्राच्या टायमाला 9 दिवस बायका सकाळी सकाळी जातात. हे बघा, हे का पाया पडायला, दर्शन घ्यायला जातात सकाळी सकाळी. तर ना आम्ही सकाळी उठलो तर याम करायला है ना दाजी?
हो.
तर थोडं फिरलोच, थोडं फिरलोच.
आलो ते याम करायला फिरायला थोडं फिरा म्हणलो.
हां, तर दाजी म्हणले थांब इथं थोडं बसते, पाय दुखायले होते. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ घ्यावा एक मिनटात, आहे की नाही? लहान लहान लेकरसुद्धा फिरायला जाते त्याला देवीच्या दर्शनाला. 4 वाजल्यापासून सुरू राहते आमच्या इकडं. लय गर्दी राहते, लय जत्रा राहते भरलेली, गच्च गच्च भरती है ना दाजी?
गज भरती म्हणजे काय, फुल भरती.
आणि 9 दिवस नवरात्रीचा खूप मोठा म्हणजे हे राहते, उत्सव राहतो. आता मला नाही माहिती तुमच्या इकडं पण चालू राहतो राहतच असेल पण. आणि आमच्या इकडं काय दांड्या बिंड्या असते का? दांड्या खेळतात का बाई?
काय माहित नाही हो आपल्याला.
हां, आपलं काय एवढं म्हणजे एवढं हां जातच नाही तर काय.
खेळत असेल, जात नाही आम्ही तिकडे.
मी एकदा दोनदा बघितलं होतं दांड्या खेळताना.
रात पाणी ते आहेत आलेले तिकडे.
रहाट पाणी आहे इथं. किती गडबड गडबड चालली पाहिलं. दर्शनासाठी पाया लागले सकाळी सकाळी. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवते एक व्हिडिओ. बघा अजून अंधारच आहे, आहे का? बघा किती अंधार आहे का? दिसतोय का अंधार? अंधार किती बाया चालल्यात. चला चला, चालूच आहे बाई मोबाईल आहे का? बंद पण नाही गेला बाई, काय खरं नाही. आणि हो इकडं तरी काय जास्त गर्दी नाही म्हणा, पण पलीकडच्या रोडला लय गर्दी जाते है ना दाजी?
हो,
पलीकडच्या रोडला इकडं नाही दाजी,
चल ती चहा प्यायला
पलीकडच्या रोडला आहे ना, इकडून या दाजी तुम्ही. ते बघा मागून किती लोक लेकरं आणि हे नाही का. तर पलीकडच्या गल्ली, पलीकडच्या रोडनं ना लय गर्दी राहते लय.
बस स्टँड.
हा बस स्टँड कुठं आत्ती गर्दी. आता हे 5 रोड आहे तर तरी पण इकडे बघा आहे का. आता 4 वाजलेत आणि 4 वाजता बघा
लेकराला मला सकाळी सकाळी मजा वाटते. ते फुगे बिगे काही खेळणं बिळणं राहते ते. ते काय लॉलीपॉप का काय ते.
हा. ते लाडी लप्पा.
लाडी लप्पा.
लाडी लप्पा आहे भरपूर असं खेळ.
इकडून जाताना आळत येते, तिकडून येताना खेळत येते.
खेळत येतात हा.
सगळे.
लहान लहान लेकरं मजा करतात खूप जत्रा, कारण की म्हणजे एक जत्रा म्हणजे लय मोठं हे आमच्या इकडं. हा. हे नवरात्रीमध्येच भरते आहे ना. अशी गोष्ट आहे. म्हणलं चला तुम्हाला छोटासा ब्लॉग करून दाखवा. बघा हे. इकडे त्याचे इकडे हा बघा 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 आता हे लेकरं, लहान लहान लेकरं कसं आहे का, आहे का? लहान लहान लेकरं कसं आहे बघा. दर्शनाला चालले का रे? अच्छा. <laughs> हे डीएसएस राहते पाहिलं.